भारत आणि पाकिस्तान यांच्यात शस्त्रसंधी झाली असली तरी दोन्ही देशांमधील तणाव अजूनही कायम आहे. दोन्ही देशांमधील राजकीय नेत्यांकडून एकमेकांवर शाब्दिक वार केले जात आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध सुरू असताना परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर इतर देशांशी सातत्याने संवाद ठेवण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांनी अमेरिका, रशिया, फ्रान्स, ब्रिटन या सगळ्या राष्ट्रांशी संवाद साधून त्यांना भारताच्या बाजूने वळवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले होते. त्यामुळे आता भारत पाकिस्तान शस्त्रसंधीनंतर एस जयशंकर हे प्रकाश झोतात आलेत. पाकिस्तानच्या डोळ्यात सलत असणाऱ्या व्यक्तींपैकी ते एक झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारने परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्या सुरक्षेत वाढ केली आहे. एस जयशंकर यांच्या ताफ्यात आता बुलेटप्रूफ गाडीचा समावेश करण्यात आला आहे. या गाडीच्या काचा अत्यंत जाड आणि लॅमिनेटेड असतात, त्यामुळे कोणीही गोळीबार केल्यास बंदुकीची गोळी काच भेदून आत येऊ शकत नाही. तसंच गोळीबारात या गाडीचे टायर पंक्चर झाले तरी ही गाडी पन्नास किलोमीटर पर्यंत अंतर पार करू शकते. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ही बुलेटप्रूफ गाडी तयार करण्यात आली आहे.